नमस्कार मित्रांनो, रासायनिक खताचा वापर कमी व्हावा आणि शेतीसाठी सेंद्रिय खत उपलब्ध व्हावे, तसेच ग्रामीण भागात इंधन म्हणून गॅस निर्मिती व्हावी या उद्देशाने राष्ट्रीय बायोगॅस आणि सेंद्रिय खत व्यवस्थापन योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना बायोगॅस बांधकामासाठी अनुदान उपलब्ध करून दिले जात आहे. 2022 व 2023मध्ये बायोगॅस उभारलेल्या हिंगोली जिल्ह्यातील 93 लाख लाभार्थ्यांच्या खात्यात लवकरच अनुदान जमा होण्याची शक्यता आहे. बायोगॅस संयंत्राच्या उभारणीतून ग्रामीण भागात स्वयंपाकासाठी इंधन व शेतीसाठी सेंद्रिय खत शेतीचा पुरवठा करण्यासाठी राष्ट्रीय बायोगॅस आणि सेंद्रिय खत व्यवस्थापन योजना राबवली जात आहे. तर स्वच्छता व पर्यावरण संतुलन राखणे योजनेचे उद्दिष्ट आहे. हिंगोली जिल्ह्यात 2022 आणि 2023मध्ये 93 बायोगॅस उभारणीचे उद्दिष्ट देण्यात आले होते. यात हिंगोली जिल्हा त्यामध्ये कळमनुरी व वसमत तालुक्यासाठी प्रत्येकी 19 व औंढा सेनगाव तालुक्यासाठी प्रत्येकी 18 बायोगॅस उभारणीचे उद्दिष्ट होते. तर सर्वच उद्दिष्ट पूर्ण झालेले आहेत. जिल्ह्यातील 2022 आणि 2023मध्ये दिलेले 93 बायोगॅस उभारणीचे उद्दिष्ट जिल्ह्याने पूर्ण केलेले आहे. या लाभार्थ्यांना अनुदान उपलब्ध करून देण्यात यावे अशी मागणी जिल्हा परिषदेने शासनाकडे केलेली आहे. तर असा मिळणार आहे अनुदान. बायोगॅसच्या आकारानुसार अनुदान मिळणार आहे. तर जिल्ह्यातील लाभार्थ्यांना 14,350 ते 22,750 रुपयापर्यंत अनुदान मिळू शकते. पात्र लाभार्थ्यांनी कृषी विभागाकडे अर्ज सादर केलेले होते. तर 15 लाखाचा निधी उपलब्ध करण्यात आलेला आहे. जिल्ह्यातील 93 पात्र लाभार्थ्यांसाठी जवळपास 15,25,800 रुपयाचा निधी शासनाने मंजूर केलेला आहे. हे अनुदान प्राप्त होताच काही दिवसातच लाभार्थ्याच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.